नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कर्णिक नगर परिसरातून राम जन्मभूमी आयोध्या अक्षता वितरण अभियान दिनांक सात जानेवारी रोजी या भागातील स्वयंसेवक आणि कार्यकर्त्यांनी सुरू केले आहे. या अभियानामध्ये बजरंग कुलकर्णी, अजय कुलकर्णी, ज्ञानेश्वर गवते, विठ्ठल रोडगे, प्रकाश तिवारी, कुमार बागदरी, अवधूत कुलकर्णी, उमेश पांढरे, रोहन पोरे, महेंद्रकर आदी उपस्थित होते. सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत अठ्ठ्याण्णव व सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत एकशे पाच घरी असे एकूण दोनशे तीन पत्रिका व अक्षता पोहोचवण्यात आले.